नमस्कार मंडळी, आज जेवणात होती बाजार आमटी आणि भाकरी. हे बघा, बाजार आमटी आणि भाकरी बघून श्लोकला तर काय राहवलंच नाही. त्यानं लगेचच बाजार आमटी आणि भाकरी घेतली माझ्याकडून आणि खायला सुरुवात केली. ओवीला काय एवढं तिखट खायला जमत नाही बरं का, पण श्लोकचं बघून तीसुद्धा थोडीशी बाजार आमटी वाटीत घेऊन बसली खायला. बाजार आमटी दोघंजण मस्तपैकी एन्जॉय करत होते. बघा बाजार आमटी किती छान दिसते. बाजार आमटीकडे बघून माझ्यासुद्धा तोंडाला पाणी सुटलं. म्हणलं आपण पण खाऊन घ्यावी, पण कामे पण होती अजून. आम्हाला जायचं होतं देवाला, जाणार होते आमच्या आजी, म्हणून ही देवाला जाण्याची तयारी केली आहे. देवाचा नैवेद्य आहे, देवाला जायची तयारी आहे. तर हे ताट आहे आमच्या घरी, हे ताट पण देवाला न्यायचं होतं. बघा परशा, एवढी सगळी गडबड चालू आहे तरीसुद्धा आमच्या मांजराचं नाव आहे परशा. बघा बाबाच्या मांडीवर कसा निवांत झोपलाय. परत मी शेळ्यांना खायला पण ठेवलं होतं, ते सकाळी थोडंसं पाणी ठेवलं त्यांना प्यायला. आता शेळ्यांना पाणी ठेवल्यावर मला रानात जायचं होतं मटेरियल टाकायला. मटेरियल घेऊन गेले मी रानात. आईनी मटेरियल टाकायला सुरुवात पण केली सासूबाईंनी माझ्या. चला आता मी पण त्यांना टाकू लागते. म्हणते मी टाकते आणि तू बसले व्हिडिओ काढत. बाय.